अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. लवकरच नवरात्री हा उत्सव सुरू होणार आहे आणि या उत्सवाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. या उत्सवासाठी सर्वांनी तयारीही सुरू केलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे जे 9 दिवस आहे ते कधी सुरू होणार आहे, त्याचे वार, तारीख, त्याचप्रमाणे नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत, त्या रंगाचं विशेष महत्त्व काय आहे, नवरात्रीच्या 9 देवी आणि त्यांचं महत्त्व काय आहे, किंवा आपण 9 दिवस 9 देवींची जर आराधना केली तर त्या आराधनेप्रमाणे आपल्याला त्या देवी 9 दिवसामध्ये काय देतात, त्याचप्रमाणे 9 नैवेद्य कोणते आहेत आणि कोणत्या रंगाच्या 9 माळा आपल्याला त्यांना किंवा कुठले फुलं त्यांना अर्पण करायचे आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार आणि रंग आहे पिवळा. पहिली देवी आहे शैलपुत्री देवी. शैलपुत्री म्हणजे शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या, मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्याप्रमाणे पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणाने खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. माता शैलपुत्रीला कलाकंदचा नैवेद्य दाखवावा किंवा गाईच्या दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करणंही शुभ मानलं जातं. पहिल्या दिवशी तुम्ही शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ बनवू शकता. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, माळ दुसरी, रंग हिरवा. दुसरी देवी आहे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणं. आपण म्हणजे फक्त शरीर नाही तर आपण ज्योतिस्वरूप आहे या हे जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यामध्ये आणू शकता. जेवढं तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तेवढे तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितकं तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागतो, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हा आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही साखरेपासून तयार केलेला पंचामृतचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, माळ तिसरी, रंग करडा. तिसरी देवी आहे चंद्रघंटा देवी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन जातो. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचित होत असते. देवीच्या या रूपाच्या फक्त नामोच्चारानेच आपले मन सजग होऊन आपल्याला नियंत्रणात येतं. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या आकर्षकतेची प्रतिमा आहे. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेला तुम्हाला दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिसऱ्या दिवशी निळी फुले किंवा गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांचा तुम्हाला माळा करायच्या आहेत. दिवस चौथा, 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, माळ चौथी, रंग नारंगी. चौथी देवी आहे कुष्मांडा देवी. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यामध्ये खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे विश्व कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणे देवीमध्ये समस्त विश्व सामावलेले आहे. ही देवी आपल्याला निर्मितीची ऊर्जा देते. कुष्मांडा मातेला तुम्हाला मालपुआ अर्पण करायचा आहे आणि हा नैवेद्य जर तुम्ही कुष्मांडा मातेला दाखवला तर ती प्रसन्न होते. चौथ्या दिवशी तुम्ही केशरी अथवा भगवी फुले म्हणजे अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. दिवस पाचवा, 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार, माळ पाचवी, रंग पांढरा. पाचवी देवी आहे स्कंदमाता देवी. स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता आहे. बाल कार्तिकेयासह सिंहावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. सामान्यपणे जे तज्ज्ञ प्रवीण असतात ते उद्धट असतात, पण येथे निरागसपणा वाढवणारा निष्णातपणा आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीला लागतात. पाचव्या दिवशी स्कंद मातेला तुम्हाला केळी अर्पण करायचे आहे. पाचव्या दिवशी तुम्ही बेल किंवा कुंकवाची फुले वाहू शकता. दिवस सहावा, 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार, माळ सहावी, रंग लाल. सहावी देवी आहे कात्यायनी देवी. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहे. कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधामध्ये गरजेच्या या उच्च गुणांची प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी मातेला तुम्हाला सुपारी अर्पण करायची आहे. सहाव्या दिवशी तुम्ही करदईच्या फुलांची माळ घालायची आहे. दिवस सातवा, 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार, माळ सातवी, रंग निळा. सातवी देवी आहे कालरात्री देवी. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वातील सारे काही समावलेले आहे आणि काल सर्वाचा साक्षी आहे. रात्र म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? काल रात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती. सातव्या दिवशी काली मातेची पूजा केली जाते आणि या दिवशी तुम्हाला गुळाची मिठाई अर्पण करायची आहे. सातव्या दिवशी तुम्ही झेंडू किंवा नारिंगीची फुले अर्पण करायची आहेत. दिवस आठवा, 10 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, माळ आठवी, रंग गुलाबी.
आठवी देवी आहे महागौरी देवी. गौर म्हणजे गोरा, सफेद. सफेद रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. शुद्धता निरागसतेमधून येते. महागौरी म्हणजे विद्वता आणि निरागसता यांचा मिलाप. महागौरीच्या आराधनेने ते आपल्या जीवनाबाबतचे उच्च ज्ञान प्रदान करते. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते, त्यामुळे नारळापासून बनवलेली मिठाई तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. आठव्या दिवशी तुम्ही तांबडी फुले, मग त्याच्यामध्ये कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. दिवस नववा, 11 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, माळ नववी, रंग जांभळा. नववी देवी आहे सिद्धिदात्री देवी. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धिदात्री. जे हवे आहे, जे गरजेचे आहे त्याची इच्छा उठण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षेपेक्षा गरजेपेक्षा जादा मिळवणं म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्याचा गैरवापर केला किंवा त्याच्या मागे धावला तर त्या नाहीशा होतात. सिद्धिदात्री सर्व इच्छापूर्ती करून सिद्धीची आपोआप प्राप्ती करून देते. गुरुकृपेमुळे प्रावीण्य आणि मुक्ती या सिद्धिदात्रीने दिलेल्या देणग्या आहेत. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. नववी माळ कुंकुमार्चन करतात, म्हणजेच तुम्ही लाल कलरची फुले वाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितलेली आहे ती तुम्ही विधिवत पद्धतीने पूजा करू शकता. पण अगदीच जर तुम्हाला नाही शक्य झालं हे नैवेद्य बनवणं किंवा याच कलरची फुलं अर्पण करणं तरी काहीही हरकत नाही, कारण शेवटी तुमची देवीबद्दलची श्रद्धा आणि भावना महत्त्वाची आहे. तुम्हाला जसं मिळेल तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही देवीला 9 दिवस 9 वस्तू अर्पण, म्हणजे 9 कलरचे जे फुलं अर्पण करायचे आहे ते फुलं, नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. शेवटी तुमची श्रद्धा महत्त्वाची आणि तुमची भक्ती महत्त्वाची, बाकी सर्व काही देवी पाहूनच घेते. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.